आणि त्या परिषदेच्या निमित्तानं राज्याचा उद्योगमंत्री म्हणून या परिषदेला मी उपस्थित होतो. मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की बीड जिल्ह्यातल्या या उद्योग परिषदेमध्ये स्थानिक उद्योजकांनी नऊशे कोटी रुपयाची गुंतवणूक या संपूर्ण जिल्ह्याच्या परिसरामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच्यामधनं असंख्य रोजगार निर्मिती देखील होणार आहे. एक गोष्ट खरी आहे की बीडमध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधला आपला जो आकडा आहे आमचा, तो फक्त पस्तीस टक्के आहे. म्हणजे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के झाला आहे, एकशे वीस टक्के झाला आहे, तर सगळ्यात शेवटच्या काही क्रमांकांमध्ये असलेला हा बीड जिल्हा आहे. मी आजच्या उद्योग परिषदेच्या निमित्तानं आमच्या अधिकाऱ्यांना मी समज दिलेला आहे की पुढच्या महिन्याभरात हे जे टार्गेट आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचं हे पूर्ण झालं पाहिजे. कारण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही अशी योजना आहे की ज्याच्यातनं तरुण तरुणी आणि बचत गट हे स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. ग्रामीण भागामध्ये पस्तीस टक्क्याची आपण सबसिडी देतो आणि शहरी भागामध्ये आपण पंचवीस टक्क्याची सबसिडी देतो. अशी देशाच्या राज्यांमध्ये क्रांतिकारी योजना ही फक्त महाराष्ट्रामध्येच आहे. आणि याचा आलेख जर सांगायचा झाला मागच्या अडीच वर्षापूर्वीचा, तर तीन वर्षामध्ये फक्त साडेसात हजार उद्योजक आम्ही निर्माण करू शकलो. परंतु एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर एक मिशन म्हणून आम्ही राबवलं. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना देखील ते मिशन आम्ही कंटिन्यू करतोय. या तीन वर्षामध्ये सुमारे बत्तीस हजार तरुणांना रोजगार निर्मिती करून देण्यामध्ये महाराष्ट्र शासन यशस्वी झालं. म्हणजे मागच्या तीन वर्षापैकी जे काही सात हजार लोकं झाली होती त्याच्या पाचपट उद्योजक या तीन वर्षामध्ये आम्ही स्वतःच्या पायावर उभं करू शकलो. आणि ती योजना देखील बीडमध्ये प्रामुख्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं चालली पाहिजे ही आमची सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून माझ्या सर्व सहकाऱ्यांना शब्द दिला आहे की पुढच्या एक महिन्यानंतर पुन्हा एकदा मी बीडमध्ये येईन, सगळ्या उद्योजकांची बैठक घेईन, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा प्रकल्प कशा पद्धतीनं यांनी राबवलेला आहे, कशा पद्धतीनं ते संख्या वाढलेली आहे याचा देखील मी आढावा घेईन. पण हे सगळं करत असताना बीडच्या तरुण आणि तरुणींसाठी अतिशय आनंदाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या संकल्पनेतनं कौशल्य विकास केंद्राची जी स्थापना आम्ही महाराष्ट्रामध्ये पाच ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला होता, त्याच्यामध्ये एक ठिकाण आता वाढलेलं आहे, ते कौशल्य विकास केंद्र बीडमध्ये करण्याचा निर्णय देखील आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला आहे. आपल्याला माहीत असेल की मागच्या वर्षी स्वर्गीय रतन टाटा साहेबांना आम्ही उद्योगरत्न पुरस्कार दिला, त्यावेळी ते हयात होते आणि त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रातल्या तरुणांना एक शब्द दिला होता की महाराष्ट्रातल्या हजारो मुलांना स्किल सें सेंटर स्थापन करून कौशल्य विकासाचं ट्रेनिंग दिलं जाईल. आणि हे ट्रेनिंग देत असताना गडचिरोली, रत्नागिरी, कल्याण डोंबिवली, पुणा या चार ठिकाणी आम्ही ही कौशल्य विकास केंद्र चालू करत होतो. आता बीडमध्ये त्याची भर पडलेली आहे आणि बीडमध्ये देखील हे कौशल्य विकास केंद्र त्याची मॅचिंग ग्रँट डी पी सीतनं आम्हाला मिळणार आहे आणि त्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत. अजितदादांनी या संपूर्ण प्रकल्पासाठी तीस कोटी रुपये बाजूला काढून ठेवण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. पंधरा वीस दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा रत्नागिरी मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते आणि म्हणून रत्नागिरीतलं तारांगण असेल, रत्नागिरीतलं स्किल सेंटर असेल, ते जे त्यांनी बघितलेलं आहे ते देखील बीडमध्ये करण्याचा निर्णय अजितदादांनी घेतलेला आहे आणि त्याच्यावर स्वतः अधिकारी आणि माझं डिपार्टमेंट देखील काम करत आहे. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम करण्याचा निर्णय हा आम्ही सगळ्यांनी घेतला आहे. त्याला उद्योग विभागाची देखील जोड आहे. माझ्या सगळ्या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणारी जी महामंडळं आहेत त्याची देखील त्याला जोड आहे. या दोन वर्षामध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये बीड हे उद्योग क्षेत्रामध्ये अग्रेसर असलं पाहिजे, बाकीच्या जिल्ह्यांप्रमाणे असलं पाहिजे, यासाठी शासन म्हणून आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. जसं उद्योग विभाग माझ्याकडे आहे.